अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणार संजय राऊत यांच्या डोक्यावर परिणाम झालाय अशी वक्तव्य ते करतायत त्यांना मानसोपचाराची गरज आहे कोणती पन्नास एकर ते जमीन म्हणतायत त्यांच्या विरुद्ध मी आबरू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे कोणी आमच्यावर आरोप करत असेल तर त्याला त्याचे परिणाम भोगावे लागतील त्याने त्यांच्या व्यक्तिगत जीवनात काय उद्योग केले ते आता मला सांगावे लागतील पन्नास एकरचा दावा काय तुम्ही सिद्ध करा संजय राऊत यांच्या वक्तव्यावर मी भाष्य करणार नाही ही सुपारीबाज लोक आहेत त्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज नाही मला असं वाटतं की मी मागे म्हटलं की संजय राऊत डोक्यावर परिणाम झालेला आहे असे जे मुक्तफळ उधळत आहेत त्यांना खरं मानवोपचाराची गरज आहे अशी कुठली पन्नास एकर जमीन ते म्हणत आहेत ते जर आरोप आहेत तर खरं म्हणजे त्यांच्याविरुद्ध आब्रणक सध्या दावा मी दाखल करणार आहे आता मी आतापर्यंत पुष्कळ आम्ही काही गोष्टी पथ्य पाळतो परंतु समंग लोकप्रियतेसाठी अशा पद्धतीने मुक्तफळ उधळत असतील कोणी बदनामी करत असतील तर ते त्याचे परिणाम त्यांनी भोगण्याची तयारी ठेवावी आता मी ऑल ऑल आउट जाऊन त्यांनी काय आय त्यांच्या जीवनात व्यक्तिगत जीवनात सुद्धा उद्योग केलेत कोणाचे घर फोडले कोणाचे घर उद्ध्वस्त केले आता ती आता मला नाव सांगावं लागतील पन्नास शेकरा दावा काय तुम्ही सिद्ध करा ना रा, मी राजकारण संन्यास घेऊन टाकेल संजय आरोपाताच्या आरोपावर आरोपा मी भाष्य करणं काय आवश्यकता नाही त्याला फार लक्षात मी फार काय घेऊ घेऊन टाका ना मी पत्रकार बांधवांना विनंती करत आलेलो आहोत हे सुपारी क लोकं आहेत सुपर घेऊन काम करणार आहे आता मी जर अशी उपमा वापरली पण सळले कुत्रे सारखे लोक फक्त बोकाई धंदा करतात ते जास्त बिलो द बेल्ट होईल मला वाटतं ती ते म्हणण्याची वेळ आमची आणू नका एवढीच आमची अपेक्षा बेधडा निर्भीड बिन मांडणी करणारा खबर नाही